श्री स्वामी समर्थ. सुख शांती ऐश्वर्य मिळवण्यासाठी श्री महालक्ष्मी व्रत कथा. श्री महालक्ष्मीची कृपा लाभावी व सुख शांती धनकीर्ती वैभव ऐश्वर्य संतती इत्यादी लाभ व्हावा, आपल्या घरी महालक्ष्मीचा सतत वास राहावा व संसार सुखाचा व्हावा म्हणून हे व्रत करतात, जे जोडीनेही करता येते. महिन्यातील पहिल्या गुरुवारी सुरुवात करावी व शेवटच्या गुरुवारी उद्यापन करावे. मार्गशीर्ष महिन्यात जमले नाही तर कोणत्याही महिन्यातील शुक्ल पक्षातील पहिल्या गुरुवारी सुरू करावे व शेवटच्या गुरुवारी उद्यापन करावे. कोणी कोणी एक महिन्याप्रमाणे हे व्रत वर्षभरही करतात, मात्र मार्गशीर्ष महिन्याचे व गुरुवारचे महत्त्व विशेष आहे. नंबर एक, गुरुवारी सकाळी स्नान करून तन मन स्वच्छ करून शुचिर्भूत होऊन पूजाविधी करावा. सकाळी उपवास करावा, केळी दूध फळे असा आहार घ्यावा, मात्र उपाशी राहू नये. काही आकस्मिक अडचण असल्यास पूजा आरती दुसऱ्याकडून करून घ्यावी, उपवास मात्र आपण करावा. एकादशी, शिवरात्र अशा आपल्या उपवासाच्या दिवशी पूजा आरती करून कहाणी वाचावी किंवा ऐकावी. पूजा आरतीचा लाभ शेजाऱ्यांनाही बोलवून द्यावा, पण त्यावेळी शांतता असावी. पूजेच्या दिवशी शक्य असल्यास गायची पूजा करावी व गोग्रास द्यावा. गाय लगेच न मिळाल्यास नंतर द्यावा. उद्यापनाच्या दिवशी सात सुवासिनी अगर कुमारिकांना घरी बोलून बसावयास आसन द्यावे. आरती झाल्यावर त्यांना लक्ष्मीरूप मानून हळद कुंकू द्यावे. एक एक फळ द्यावे. पोथीची एक एक प्रत द्यावी. ब्राह्मणास शिधा, वस्त्र, दक्षिणा द्यावी किंवा ब्राह्मण सुवासिनी जेवावयास बोलवावे. श्री महालक्ष्मीची स्थापना, पूजा व विसर्जन विधी. आपणच मनोभावे ही पूजा करावयाची आहे. देवतेचे तोंड पूर्वाभिमुख अथवा उत्तराभिमुख असावे, म्हणजे पूजकाचे तोंड पश्चिमेकडे किंवा दक्षिणेकडे होईल. पूजेची जागा शक्य तर गायीच्या शेणाने सारवावी. फरशी असल्यास ओल्या फडक्याने पुसून घ्यावी. त्यावर चौरंग अथवा पाटावर गहू किंवा तांदूळ वर्तुळाकार पसरून ठेवावे. त्यावर कुंकुवाचे स्वास्तिक काढावे. एक तांब्याचा तांब्या स्वच्छ घासून घ्यावा. त्यात पाणी भरावे. त्यात एक सुपारी, पैसा व दुर्वा घ्याव्यात. कलशाच्या तोंडावर पाच प्रकारच्या झाडाची पाच डहाळ्या किंवा पाच झाडाची प्रत्येक पाच पाच पाने रचून त्यावर नारळ ठेवावा. नारळाची शेंडी वर असावी. कलशाच्या बाहेरच्या अंगाला हळदी कुंकवाचे बोटे अष्टदिशांना लावावी. नंतर ती कलश गहू किंवा तांदळाच्या वर्तुळावर ठेवावा. पुस्तकाच्या सुरुवातीस महालक्ष्मीचे चित्र छापले आहे, ते पुठ्ठ्यावर चिकटवावे किंवा त्याची तसबीर करून कलशाला टेकून समोर ठेवावी किंवा महालक्ष्मीची मूर्ती असल्यास ती ठेवावी. पाटावर किंवा चौरंगावर उजव्या बाजूस थोडे तांदूळ ठेवून त्यावर गणपती म्हणून सुपारी ठेवावी.
चौरंगावर मध्यभागी कलशाच्या पुढे आपल्यासमोर गणपतीकडे तोंड केले असता डाव्या बाजूस दोन देठाचे पाने, त्यावर नाणे व सुपारी ठेवावी. घरातील देवास व वडील माणसास नमस्कार करून प्रथम गंधफूल अक्षदा वाहून श्री गणपतीची पूजा करावी. उदबत्ती ओवाळावी, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवावा व प्रार्थना करावी. चौरंगावरील ठेवलेल्या विड्याच्या पानावर नाणे सुपारी ठेवलेल्या विड्यावर पळीने पाणी सोडावे. ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः असे अर्चन करून ओम गोविंदाय नमः, ओम विष्णुय नमः म्हणून तामणात दोन पळ्या पाणी हातावरून सोडावे. नंतर देवीला स्नान घालावे. तसबीर असल्यास फुलाने तुळशीपत्राने पाणी शिंपडावे. कागद खराब होऊ देऊ नये. हळद कुंकू देवीला अष्टगंध फुले व्हावीत आणि अगरबत्ती धूपदीपाने ओवाळावे. नैवेद्य अर्पण करून देवीस आपली इच्छा सांगावी व पूर्ततेसाठी हात जोडून प्रार्थना करावी. देवीसमोर पाठावर बसून प्रथम श्री गणपतीची कहाणी व श्री महालक्ष्मीची कथा व श्री महालक्ष्मी महात्म्य वाचावे. आपल्याला वाचता येत नसेल किंवा अडचण असेल तर दुसऱ्याकडून वाचून घ्यावे. पुन्हा नैवेद्य दाखवून मग श्री महालक्ष्मी अष्टक म्हणावे. ते या पुस्तकात दिले आहे. यापूर्वी देवीस आपली इच्छा मनात सांगून निरंजन ओवाळून साष्टांग नमस्कार करून पूर्ततेसाठी प्रार्थना करावी. सायंकाळी लक्ष्मीची पूजा आरती करून गोडधोडाचा नैवेद्य दाखवावा. गोग्रास काढून ठेवावा. तो लगेच गाय मिळाल्यास अगर नंतर गाईस घालावा. उद्यापनाच्या दिवशी सुवासिनी ब्राह्मणास भोजन व दक्षिणा द्यावी. नैवेद्याचे पान आपण घ्यावे. दुसऱ्या दिवशी स्नान करून गणपती व कलश यावर अक्षदा व्हाव्यात व पुनरागमनाचे असे म्हणावे. मृत्यूवर अक्षदा टाकू नये. कलशातील पाणी तुळशी वृंदावनात विसर्जन करावे व पाणी घराबाहेर नेऊन पाच ठिकाणी ठेवावे व घरात आपल्यावर पूजेच्या जागी दोन वेळा हळद कुंकू अक्षदा वाहून नमस्कार करावा. हे व्रत मार्गशीर्ष महिन्यात सर्व गुरुवारी करावे. शेवटच्या गुरुवारी उद्यापन करावे. या व्रताची कथा पद्यपुराणात आहे. देवीच्या कृपाप्रसादाने सुख शांती, धनवृद्धी, वैभव, संतती प्राप्ती ह्या गोष्टी भक्तास प्राप्त होतात. चला तर मग जाणून घेऊया श्री महालक्ष्मी देवीची कहाणी. श्री गणेशाय नमः. श्री महालक्ष्मी देव्य नमः. ओम श्री क्लु धनद धनद देहि माम. ओम धनदाय नमस्तुभ्य निधिपमाधीच भवंतु तत्प्रसादात्मे धनधान्यादि संपद. मन लावून ऐकावी, ध्यानात ठेवावी श्री महालक्ष्मी देवीची कहाणी. द्वापार युगाची अधिष्ठाची सौराष्ट्र देशाची मोहिनी श्री महालक्ष्मी देवी. आटपाट नगर होतं. नगराचा एक राजा होता. त्याचं नाव होतं भद्रशवा. तो दयाळू, शूर व प्रजादक्ष होता. देवा ब्राह्मणांना, साधू संतांना सुखवीत होता.
आनंद देत होता. राजाच्या स्त्रीचं नाव सुरतचंद्रिका होतं. नाव चांगले पण स्वभावात अहंकार. मागील जन्मी ती एका वेश्याची पत्नी होती. तिचं नवऱ्याशी भांडण होई. भांडणानं वैतागली, रागानं घराबाहेर पडली. चालत होती अनवाणी रानातून. तिथं तिला दिसली सुवासिनी. त्या करीत होत्या लक्ष्मीचं व्रत. ते तिनं पाहिलं. त्यांच्याबरोबर तिनंही व्रत केलं. दुःख विसरली, दारिद्र्य गेलं, परिस्थिती सुधारली, देवीची भक्ती फळाला आली. कालांतराने ती मरण पावली. पुढे तिचा पुनर्जन्म झाला. स्त्रीचा जन्म पुन्हा मिळाला, पण भाग्य उजळलं. भद्रशवा राजाशी तिचा विवाह झाला. ऐश्वर्यात लोळू लागली. गर्वानं ती फुगली, गरिबांना विसरली, तोऱ्या ताट्यांना फुगली, दासदाशीवर रागावली. एकदा काय झालं, देवीच्या मनात आलं, राणीला आपण भेटावं, मागच्या जन्मीची आठवण द्यावी, ओळखते की नाही हे बघावं. राणी राजवाड्यात सुखाने राहत होती. राजाही कौतुक करी, तिचे लाड पुरवी. त्या दोघांना पुढे सात पुत्र आणि एक कन्या झाली. कन्येचं नाव होतं शांबाला. एके दिवशी काय झालं, देवीनं म्हातारीचं रूप घेतलं, फाटकं वस्त्र नेसली, मा माथी मळवट फासला, हाती काठी घेतली. काठी टेकीत टेकीत राणीला भेटायला आली. तिनं आरोळी दिली, अरे आहे का घरात कुणी? कुणी घास देईल का? दाशी बाहेर आली. म्हातारी दारात दिसली. तिनं विचारलं, कोण ग तू? आलीस कुठून? काय काम काढले आहे? तुझं नाव काय? गाव कोणतं? तुला हवं काय? मधून मधून खोकत हळू आवाजात म्हातारी सांगू लागली, माझं नाव कमला, द्वारकेहून आले ग, राणीला भेटायचंय. कुठं आहे ग राणी? दासी म्हणाली, राणीसाहेब महालात आहेत, सख्यांशी गप्पा मारतायत. त्यांना सांगितलं तर माझ्यावर रागवतील. तुला ग त्या कशा भेटणार? काय तुझा हा अवतार? तुला पाहून माझ्यावर ओरडतील, उनदुन बोलतील, त्यांच्या सख्याही तुला हसतील. तू जरा आडोशाला बैस, मैत्रिणी गेल्या म्हणजे मी सांगते त्यांना. म्हातारी रागावली, मनोमन संतापली. तुझी राणी पैशाला भाळली, माणुसकी विसरली, दारिद्र्य मेली. आज झाली राणी पण देवीला विसरली. माझ्यामुळेच ना, मीच तिला व्रत सांगितले देवीचं. आज ते केलं पण राणी पदावर बसली, देवीला आठवणही राहिली नाही. गर्व झालाय संपत्तीचा, पैशाची धुंदी आलीये, गोरगरिबाची पर्वा नाही. थोरा मोठ्यांच्या मुली त्या झाल्या मैत्रिणी. म्हातारी गरीबान भिकारीन, तिला कोण विचारतंय? पण याचं फळ तिला भोगावंच लागेल, तेव्हाच तिचे डोळे उघडतील. दाशी घाबरली. तिनं म्हातारीला पाणी दिलं. हात जोडून म्हणाली, हे व्रत मला सांगाल? मी ते नेमानं करीन, उतणार नाही, मातणार नाही, घेतला वसा टाकणार नाही, दिलेला शब्द मोडणार नाही. त्या दाशीला व्रताचा वसा सांगितला. म्हातारी उठली, काठी टेकीत टेकीत निघाली. तोच माडीवरून राणीची कन्या शांबाला धावत आली. ती कळवळून म्हणाली, आजी रागावू नका, चुकली माझी आई, तिच्या वतीनं मी क्षमा मागते, कृपा करा, दिलेला शाप मागे घ्या, पाया पडते तुमच्या. म्हातारीला मुलीची दया आली. म्हातारीनं क्षणभर त्या मुलीकडे पाहिलं आणि तिला लक्ष्मीव्रताचा वसा सांगितला.
मुलीचा निरोप घेऊन म्हातारी निघणार तोच राणी माडीवरून दाराशी येत तर म्हातारी दिसली. राणी ओरडली, ए थेरडे, कशाला ग आलीस? जा इथून, उठ म्हणते ना, जातेस की नाही? दुसरी घरं नाही दिसली का तुला? म्हातारीने संतापाने गरागरा डोळे फिरवले. कपाळावर आठ्या पसरल्या. ती तडक घराबाहेर पडली. दाशीनं लक्ष्मीव्रत केलं. तिची स्थिती सुधारली. दाशी पण गेलं. संसार सुखाचा झाला. पुढं मार्गशीर्ष महिना आला. पहिल्याच गुरुवारी शांबालेनं लक्ष्मीव्रतास सुरुवात केली. सगळे नेमधर्म पाळले. चार गुरुवारी तिनं लक्ष्मीव्रत केलं. शेवटच्या गुरुवारी यथासांग उद्यापन झालं. सिद्धेश्वर राजाचा पुत्र मालाधर, त्याच्याशी शांबालेचा विवाह झाला. राजवैभवातील शांबालेला राजवैभव मिळाले. सुखासमाधानानं संसार चालू होता. भद्रशवा व सुरतचंद्रिका राणीचे मात्र भाग्य फिरले. शत्रूने राज्यावर चाल केली. भद्रशवाचे राज्य लुबाडलं. सुरतचंद्रिकेचं राणीपद गेलं. भद्रशवाला वाईट वाटलं. पूर्वीचे दिवस आठवले. रानावनात फिरून राजा राणीने कष्टाने दिवस काढत होते. भद्रशवाला कन्येला भेटावयास वाटले. तो एकटाच निघाला. चालून चालून दमला. नदीकाठावर विश्रांतीसाठी थांबला. नदीकडे येताना राणीच्या दाशीनं भद्रशवाला पाहिलं. घाईघाईने ती राजवाड्यात गेली. राजाला सांगितलं. मालाधरानं माणसं पाठवली. आणायला रथ पाठवला. सासऱ्यांना घरी आणलं. सन्मानानं नवी वस्त्र व कंठीहार दिला. शांबाला वडिलांची काळजी घेत होती. काही दिवसांनी राजाला वाटलं आता परत जावं. जावयाला तसं त्यानं सांगितलं. मुलीचा निरोप घेतला. जावयानं मोहरा भरलेला हंडा नोकराकडे देऊन राजासोबत पाठवलं. राजा घरी परतला. चंद्रिकेला भेटला. हंडा पाहून ती आनंदानं घाईनं तिनं झाकण काढलं. आत बघते तर काय, तिला कोळशेच दिसले. सुरतचंद्रिकेने कपाळावर हात मारला. नशिबाला दोष दिला. नवऱ्याला सांगितलं. हे ते ऐकून तोही चकित झाला. दुःख पाठलाग करीत होते. दारिद्र्य सरत नव्हते. चिंतेचे सावट पसरत होते. काळजीचा वणवा भडकतच होता. सुरतचंद्रिकेचा एक एक दिवस दुःखाचा जात होता. एके दिवशी तिला मुलीला भेटावं, डोळे भरून पाहावं वाटलं. नशिबाचे भोग भोगायचेच आहेत. सुरतचंद्रिका घरून निघाली. मुलीच्या सासरी पोहोचली. तो दिवस गुरुवारचा होता. नदी तीरावर जरा वेळ बसली. दमली होती. त्याच वेळी एक दासी नदीवर आली. तिनं राणीच्या आईला ओळखलं. घाईनं ती महालात गेली. राणीला निरोप दिला, तुमची आई आलीये. नदीकिनारी बसली. ती खूप दमलेली दिसली. तिला आणायला कोणीतरी पाठवा. शांबालेनं सारथ्यासोबत रथ नदीकडे पाठवला. आईला घेऊन यायला सांगितलं. आई रथात बसून महालात आली. आईला बघता शांबालेनं आनंदाने मिठी मारली. मुलीचं वैभव पाहून तिचं मन तृप्त झालं. तोंडून शब्द फुटेना. आईनं स्नान केलं. मुलीनं तिला पैठणी दिली. सोन्या मोत्याचे दागिने दिले. आईचं रूप अधिकच खुललं.
दुपारची वेळ झाली. शांबालेने भक्तिभावानं लक्ष्मीची पूजा केली. आरती झाली. धूपदीपाचा वास दरवळला. शांबालेचा कडकडीत उपवास होता. भोजनाची तयारी झाली. तिनं आईला जेवायला बोलवलं. सूरजचंद्रिका पाटावर येऊन बसली, पण ती एकदम शांत होती. तिला मागचा जन्म आठवला. लक्ष्मी देवीच्या कृपेने या जन्मी ती राणी झाली होती. ती म्हणाली, श्यामा, मी देखील तुझ्यासोबत उपवासच करीन. श्यामा म्हणाली, ठीक आहे. मार्गशीर्ष महिना होता. मुलीनं चारही गुरुवारी व्रत केलं. ते आईनं पाहिलं. तीही उपवास करू लागली. देवीला भक्तिभावानं प्रार्थना करत होती. महिना संपला. घरी जायचा विचार ठरला. पोहोचवायला शांबाला सोबत गेली. चार दिवसांनी शांबाला निघाली. मालाधर राजाने पाठविलेला पैशाचा हंडा घेतला. त्यात मीठ भरलं. तो नोकराजवळ देऊन पुन्हा ती सासरी आली. गप्पा मारत मारत वेळ कसा जात होता त्याचेही भान तिला नव्हते. मालाधरानं विचारले, माहेराहून काय आणलं? शांबालेनं सोबत आणलेल्या हंड्याकडे बोट दाखविलं. मालाधरानं उत्सुकतेने झाकण काढलं. त्यात त्याला काय दिसलं? मिठाचे खडे. अगं वेडे, मिठाचे खडे कशाला आणलेस? इथं मिळत नाही मीठ? मीठ मिळतं ना, पण हे मीठ माझ्या वडिलांच्या राज्यातलं आहे. वडिलांचे राज्य सौराष्ट्रात होतं. त्या शेजारच्या समुद्राचं आहे हे मीठ. समुद्र तीरावर दूरवर माझ्या वडिलांचं राज्य होतं. आज शांबालेच्या सांगण्यातील खोच राजानं हेरली. तो विचारात गुंतला. शांबाला म्हणाली, हे मीठ जीवाचं अमृत आहे. अन्नाला चव येते ती मिठानेच. मीठ नसलेले पदार्थ आळणी. ज्याचं मीठ खावं त्याच्याशी इमानी असावं, त्याचं रक्षण करावं. कामात कसूर झाली तर प्रसंगही प्राणही द्यावे. मालाधर राजा निश्चयाने उठला. त्याने आपले सेवक सासऱ्याकडे पाठविले. त्यांना बोलवून घेतलं. भद्रश्रवाला काय झालं कळलं नाही. ताबडतोब तो जावयाकडे आला. दोघांची गुप्त बैठक झाली. विचार पक्का ठरला. भद्रश्रवाने अनुमती दिली. मालाधराला वंदन केले. आज्ञा करावी महाराज. ते म्हणाले, भद्रश्रवाचे राज्य जिंकलेल्या शत्रूवर ताबडतोब स्वारी करा. प्रत्येक सैनिकाच्या हातावर हंड्यातल्या मिठाचा खडा ठेवा. शपथ घेऊन प्रत्येकाला झुंजायला सांगा. राजाची आज्ञा आली तशी सेनापतीनं व्यवस्था केली. दुसरे दिवशी सोबत सेना घेऊन बेसावध शत्रूवर चाल केली. शत्रूच्या राज्यावर सारे सैनिक तुटून पडले. मालाधराचे सैन्य बेभान लढत होते. शत्रू सैनिक जमिनीवर कोसळत होते. सूर्य पश्चिमेकडे जात होता. अंधार हळूहळू पसरत होता. शेवटी मालाधराच्या सैन्यानं शत्रूचा फडशा पाडला. अपूर्व विजय मिळविला. भद्रश्रवाचं राज्य पुन्हा मिळवलं. मालाधराला व शांबालेला ही आनंदाची बातमी सेनापतीने ताबडतोब कळविली. सैनिकांनी शत्रू राज्यातील खजिना लुटला. अफाट संपत्ती मिळाली. ती पोत्यात भरून मालाधराकडे आणली. त्यात सोन्याच्या मोहरा, बरीच नाणी होती आणि शस्त्राचा साठाही होता. मालाधरानं भद्रश्रवास सूरजचंद्रिका राणीस घेऊन यायला सांगितलं. ती आल्यावर घरात आनंदाचं उधाण आलं होतं.
तो होता गुरुवार. श्यामबालेनं लक्ष्मी व्रताची पूजा केली. आरती झाली. धूपदीपाचा सुगंध दरवळला. तिनं व तिच्या आईनं उपवास केला. रात्री देवीची आरती झाली. देवीला नैवेद्य दाखवून सर्वांनी पक्वान्नाचं जेवण केलं. मार्गशीर्ष महिन्यातला हा शेवटचा गुरुवार, लक्ष्मीव्रताचा शेवटचा दिवस, मंगल मुहूर्ताचा दिवस. मालाधरानं भद्रशवाचं राज्य त्याच्या स्वाधीन केले. त्यानं या व्रताची सांगता झाली. राजा राणी सौराष्ट्रात आले. सुरतचंद्रिकेनं पुन्हा लक्ष्मीव्रताचा वसा घेतला. ही अजन्म पाळला. घरची परिस्थिती सुधारली. राजाचे सात पुत्र दूर देशाहून अचानक घरी आले. त्यांना पाहून आईवडिलांना आनंद झाला. या व्रतामुळे राजा राणी सुखी झाले व दुःखाचे वादळ सरलं. अशी साठा उताराची कहाणी. पाचा उतरी सुफळ संपूर्ण. सर्वांनी देवीला वंदन करावं, त्याचं घर सदैव आनंदित राहावे अशी लक्ष्मी देवीला प्रार्थना करावी. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहेत श्री महालक्ष्मी महात्म्य. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि कमेंटमध्ये जय महालक्ष्मी असे लिहा.